नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे महाशिवरात्रीच्या या पावन स्थितीत. आपण अ, गंगा गोदावरीचा ज्या ठिकाणी उगम झाला आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्याला गोदावरीचं महात्म्य हे महाराज इथं सांगत आहे. महाराज, इथं काय आहे महात्म्य?
सांगतो, थोडं माहिती ऐकून घ्या. हे ठिकाण गंगा गोदावरीचा जन्मस्थान आहे. जसं आपले लहान बाळाचा जन्म होतो असं गोदावरीचा जन्म झाला सत्ययुगामध्ये. हे गौतम ऋषी आणि धर्मपत्नी आयल्या. सकाळी पहाटे उठले का माळामध्ये धान्य वगैरे साडी पेरून द्यायचे. भात भात पेरून दिलं. उमराखाली एक पंचांगण वाचायचं. बारा वाजेपासून पोथीचं पुस्तक वाचायचे, मंत्राचं. बारा वाजले, शेती का गेले का की शेती मंत्रांनी पिवळी व्हायची. पिवळी झाले हो ती नाकानं सोलून मंत्रांनी भोजन करून एक कोटी अठ्ठ्याऐंशी देव जीव घालायचे. पुढं गणपती बाप्पा होता, त्याला काही पावलं नाही. त्यांनी अंगाचा मैल काढून मावीचा गाईचा पुतळा बनवला. गाईला मंत्र बोलले, गाय त्यांच्या शेतीला साळला पाठवले. नारायण मुनी येऊन संतोषी मुनी गाय शेतात धान्य खाताना बघितली. चालता चालता गवताची काडी घेतली. हातात करताना काडीचा बांध तयार झाला. अर्धी गाय कापले गेली. गायची साक्षा गो हत्येचा पातक लागला म्हणून बारा वर्ष उमराखाली तप केले. उमराखाली तप केले. उमराच्या तीन झाडाच्या मुळातून गोदावरी कुंडात उतरली. दुपारी बारा वाजता जन्म झाला सत्ययुगामध्ये. हे कुंडामध्ये गोतामाने आंघोळ केली, त्याचं पातक दूर झालं. ही गोदावरी गुप्त झाली. इथे गौमुखात मंदिरात गेली गायच्या तोंडात. इथे भगवान शंकरना गोदावरी जटात घेतली आंघोळ करून. पुढं माथेवर मंदिर आहे. तिथे खडको खडकोवर गुडघं टेकून केस झटकून गोदावरी काढली. गंगाद्वार रामकोंड. बारा वर्ष कुंभमेळा होतो कुशाच्या कुंडात. पंचवटी, नाशिक, नांदेड, पैठण, आंध्रा राज मंदिर स्वरूप गेले. तुकाराम महाराज इथे येऊन गेले म्हणून जागेचं नाव मोठे. जेणे केली ब्रह्मगिरी त्याला नेमापुरी. नामा मन प्रदक्षिणा त्याची पुण्या नाही गणना. कुशावर्ती करता विस्नानो त्याच्या कैलाशी जाणो. काही घडलं चुकलो हे दूर व्हावा. घरात सुख शांतरा मनोकामना पूर्ण व्हावा. ही तीर्थयात्रा सफल व्हावा. इथं गंगाची आणि गायीची पूजा करून ही तीर्थयात्रा सफल करतात. इथं खंडनाची ओटी भरतात. चांदी बिलची सोन्याची गाय वाहतात, वाहू शकत नाही म्हणून हीच गाय हातात घेऊन गायची पूजा करून ही तीर्थयात्रा सफल करतात. झालं.
ओम नमः शिवाय. आपण बघू शकता, हे आहे त्र्यंबकेश्वरचं महात्म्य. आपणही या ठिकाणी जर आलात तर या ब्रह्मगिरी ठिकाणाला अ- निश्चितपणे भेट द्या. आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो की ज्याने केली ब्रह्मगिरी त्याला नाही यमपुरी. ओम नमः शिवाय.